नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर अमावस्याला जी महिला घरात या गोष्टी करेल तिच्या घरात नेहमी भरभराट राहील. मित्रांनो, प्रत्येक महिन्याला अमावस्या येत असते आणि ही अमावस्या खूप अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण या अमावस्याच्या दिवशी आपण मुलाबाळांची नजर काढू शकतो, आपल्या घराची नजर काढू शकतो. अशा रीतीने आपण आपल्या घरावर आलेले विघ्न दूर करू शकतो, अडचणी दूर करू शकतो. त्याचप्रकारे विवाहित महिलांनी किंवा अविवाहित महिलांनी, घरातील जीही महिला असेल, आई, मुलगी, सासू, सून जेही असतील, त्यांनी आपल्या घरावरून एक नारळ ओवाळायचा आहे आणि ते घराच्या बाहेर फेकायचे आहे किंवा त्याचे पाण्यात विसर्जन करायचे आहे. हे एक काम महिलांनी अमावस्याच्या दिवशी करायचं आहे. कोणत्याही अमावस्याच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही एक पूजेचे नारळ आणायचे, घराच्या बाहेर घेऊन उभं राहायचं आणि मुख्य दारावरून 7 वेळेस ते नारळ ओवाळायचं आणि बाहेर 4 रस्त्यावर जाऊन तुम्ही फेकायचं आहे किंवा पाण्यात विसर्जन करायचं आहे, पण ओवाळल्यानंतर पुन्हा ते नारळ घरात आणायचं नाही. हे एक काम विवाहित महिलांनी किंवा अन्य महिलांनी अमावस्याच्या दिवशी करायचं आहे. दुसरं काम आहे ते म्हणजे दक्षिण दिशेकडे घराबाहेर, आपल्या मुख्य दाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे ज्योत करून एक दिवा दर अमावस्याला लावायचा आहे. दक्षिण दिशेकडे ही यमाची दिशा असते, त्यामुळे आपल्याला अमावस्याच्या दिवशी दक्षिण दिशेकडे ज्योत करून एक दिवा लावायचा आहे. तेलाचा, तुपाचा कोणताही दिवा तुम्ही लावू शकतात. हे झालं दुसरं काम. आता शेवटचं तिसरं काम आहे ते म्हणजे अमावस्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, अंघोळ वगैरे झाल्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि चिमूटभर हळद टाकायची आणि ते व्यवस्थित पाणी मिक्स करायचं, हळदीचं पाणी तयार करायचं आणि ते पाणी घेऊन आपल्या मुख्य दाराचा जो उंबरठा असतो तिथे ते पाणी आपल्या बोटांनी, हाताने शिंपडायचं आहे. थोडं थोडं शिंपडायचं, पायऱ्यांवर शिंपडायचं, ओट्यावर शिंपडायचं, थोडं अंगणात शिंपडायचं. अशा रीतीने ते पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. आणि मागचा दार असेल, आपल्याला मागचा दरवाजा असेल मागच्या साईडला, तर तिथेही ते पाणी थोडे थोडे शिंपडायचे आहे. हळदीचे पाणी शिंपडायचे उंबरठ्यावर दोन्ही साईडला. नक्की हे 3 कामं महिलांनी अमावस्याच्या दिवशी करावेत. याने घरात भरभराट येते, राहू केतूचा वास दूर होतो, वाईट शक्ती दूर होतात, नकारात्मकता, नजरदोष, बाधा सगळ्या गोष्टींपासून आपले रक्षण होते.